नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे सफर समृद्धीची या सिरीजमधील GajananChavan YouTube चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. समृद्धी महामार्ग जसं आपण पाहतो की दोन फेजमध्ये सुरू झालेला आहे, परंतु बऱ्याच जणांना माहीत नसेलही, कारण आपण जसं समृद्धी महामार्गावर नागपूर ते मुंबई दिशेने प्रवास करत असाल तर आपल्याला एक इंटरचेंज लागतं जालन्याचं, आणि जालन्यानंतर पुढचं इंटरचेंज म्हणजेच छत्रपती संभाजीनगरमधलं पहिलं इंटरचेंज सावंगी, हरसुल सावंगी या ठिकाणचं इंटरचेंज. या दोन इंटरचेंजच्या दरम्यान आणखीन एक इंटरचेंज आहे आणि ते इंटरचेंज म्हणजेच करमाड हद्दीमध्ये असलेलं तुम्हाला माहीत असेल की MIDCसाठी म्हणजे शेंद्रा MIDC असेल किंवा या ठिकाणची ऑरिक सिटी असेल तर यासाठी एक इंटरचेंज तयार होत आहे. आणि हे इंटरचेंज MSRDC न करता या ठिकाणची जी MIDC आहे, MIDCच्या वतीनं हे इंटरचेंज होत आहे. या इंटरचेंजचं काम किती, काही जणांचा बरेचसे कॉमेंट्स आली होती की किती झालेलं आहे, कधी सुरुवात होणार आहे, याच्याच कामाची अपडेट घेऊन आपण आजच्या व्हिडिओमध्ये आलेलो आहोत. चला तर मग इथल्या परिसरातील ड्रोनच्या माध्यमातून आपण काम पाहणार आहोत, किती पर्सेंट काम झालेलं आहे आणि कधी या ठिकाणचं इंटरचेंज जनतेच्या सेवेसाठी सुरू होणार आहे. अद्याप जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहून लाईक करायला विसरू नका. चला तर मग या ठिकाणी आपण हे इंटरचेंज कुठून सुरुवात होत आहे, म्हणजेच या ठिकाणी एंटर कसं व्हायचं, एक्झिट कुठं होणार आहेत, हे सर्व गोष्टी या डिटेल आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर मंडळी, हा परिसर म्हणजेच ऑरिक सिटीचा परिसर आहे आणि ऑरिक सिटी म्हणजेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात नावलौकिक असलेली ही सिटी आपण पाहू शकता. या ठिकाणी सध्याच्याला डेव्हलपमेंट होणे सुरू आहे, त्यामुळे हा परिसर सध्याच्याला आपल्याला खाली खाली दिसतो, परंतु भविष्यामध्ये हा संपूर्ण कंपन्यांनी डेव्हलप होणारा परिसर आहे. आणि सध्या तरी या ठिकाणी वाहतूक पाहायला मिळत जरी नसली तरी भविष्यामध्ये मालवाहतुकीसाठी हा इंटरचेंज फार महत्त्वाचा ठरणार आहे आणि त्यासाठीच MIDC व ऑरिक सिटीच्या वतीने या ठिकाणी समृद्धी महामार्गावरती या इंटरचेंजची निर्मिती करण्यात येत आहे. आणि हाच पॉइंट म्हणजेच या समृद्धी महामार्गावरती एंटर होण्यासाठीचा लूप रोड होय. या लूप रोडचे काम आपण या ठिकाणी प्रगतीपथावर असलेले पाहू शकता.
तर मंडळी, एकंदरीत या दिशेने आपण काम पाहिलेलं आहे लूप रोडचं. इकडून सेंद्रा ऑरिक सिटीवरून अशाच पद्धतीनं आल्यानंतर पुढे आपल्याला समृद्धीचा तो ब्रिज लागेल. अशाच पद्धतीनं हा समृद्धी महामार्ग इकडे नागपूरकडे जातोय. आणि या ठिकाणी जे टोल प्लाझा आपण पाहत आहोत हा आहे एक्झिट पॉईंट, जो की नागपूरवरून येणारे या ठिकाणी एक्झिट होण्या इच्छुक असणारे त्यांना या ठिकाणी या टोल बूथचं नियोजन केलेलं आहे. इथं पाहता हे काम पण प्रगतीपथावर आहे आणि इकडून नागपूरच्या दिशेने वाहतूक येईल. आता सध्याच्याला समृद्धी महामार्गावरून भरधाव वेगाने वाहतूक सुरू असलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि बऱ्याच मंडळीला माहीत नसेल की समृद्धी महामार्ग ज्या दोन फेजमध्ये सुरू झालेला आहे, परंतु इथं एक असं इंटरचेंज आहे की ते अद्याप सुरूसुद्धा नाही झालेलं आणि हे या समृद्धी महामार्गाच्या गणतीमध्ये सुद्धा नव्हतं. चला तर मग आता आपण इथल्या कामावरती ड्रोनच्याद्वारे दृष्टिक्षेप टाकूया. या दिशेला हा महामार्ग नागपूरकडून येत असून या ठिकाणी एक्झिट होण्यासाठी व नागपूर साईडकडे एंट्री घेण्यासाठीचे लूप रोडचे काम मात्र पूर्ण झालेले दिसत आहे. तसेच हा महामार्ग या साईडला छत्रपती संभाजीनगर मुंबईकडे जातो. या ठिकाणच्या इंटरचेंजच्या महामार्गाच्या दोन्ही साईडच्या लूप रोडचे काम पूर्ण झालेले दिसत असून काही ठिकाणी मात्र काम प्रगतीपथावर आहे. आणि सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे आजही या ठिकाणी जमीन अधिग्रहणाचा तिढा सुटलेला नाहीये. मुंबईवरून येणारी वाहतूक या ठिकाणी एक्झिट होण्यासाठी या टोल बूथचे काम देखील प्रगतीपथावर असलेले पाहायला मिळत आहे.
हे इंटरचेंज अगदी साधे आणि सरळ असल्या कारणाने या इंटरचेंजचे काम लवकरात लवकर होणे अपेक्षित आहे. परंतु या ठिकाणी दोन गावाचा शिवरस्त्याची अडचण कारणास्तव या इंटरचेंजच्या कामामध्ये अडचणी निर्माण होत आहेत व तेवढ्याच प्रमाणामध्ये या ठिकाणचं इंटरचेंज सुरू होण्यामध्ये दिरंगाई होत आहे. तर एकंदरीत मंडळी, या बाजूला आहे समृद्धी महामार्ग आणि आता आपण आलेलो आहोत ऑरिक सिटीमधील या शेंद्रा MIDCचा जे इंटरचेंज आहे, इथून MIDCमधून नागपूरकडे जाणाऱ्यांसाठीचा जो टोल प्लाझा आहे तो या दिशेला आहे पहा. तर अद्याप या ठिकाणी आपल्याला काम खूप पेंडिंग असलेलं पाहायला मिळत आहे. आपल्याला ही परिस्थिती या ठिकाणची पाहायला मिळते. भांबर्डा बनगाव शिव रस्ता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत टोल नाक्याचं काम बंद ठेवावे, आक्षेप बाळासाहेब काळे, सुभाष पठाडे, भांबर्डा. ओके, तर यासाठी आपल्याला या ठिकाणी ही अडचण पाहायला मिळते पहा. तर शिवार या टोल प्लाझाचं याच गोष्टीमुळं काम अडकलेलं आहे आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की या इंटरचेंजसाठी खूप काही वादविवाद झाले होते. जमिनी अधिग्रहणासाठी सुद्धा बऱ्याचशा प्रमाणामध्ये या ठिकाणी समृद्धी MIDC मार्फत जे म्हणजे या ठिकाणच्या मोबदला मिळणार होता शेतकऱ्यांना, तर तो मिळत नव्हता. त्यासाठी बऱ्याचशा दिवस हे काम पेंडिंगमध्ये होतं. ते पुन्हा एकदा ड्रोन फ्लाय करून पाहूया.
तर मंडळी, एकंदरीत या ठिकाणी जे सेंद्रा MIDC Auric सिटीसाठीचं जे इंटरचेंज आहे, या इंटरचेंजचं काम आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. जवळजवळ 75% ते 80% काम पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे या ठिकाणी आपण पाहत आहोत की पाठीमागचं जे टोल प्लाझा आहे, ज्यांना सेंद्रा MIDC Auric सिटीपासून नागपूरच्या दिशेने जायचं असेल त्यांच्यासाठी हा एंट्री पॉईंट आहे समृद्धीवरती होण्यासाठी. तो टोल प्लाझा या ठिकाणी याचं काम मात्र बंद आहे. याची अडचण म्हणजे आपण मागाशी पाहिलं आहे की स्थानिकांचा या ठिकाणी शिवरस्ता बंद होत आहे, यांना अडचण निर्माण होत आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं? अशा पद्धतीने जर डेव्हलपिंगच्या कामामध्ये अडचणी निर्माण होत असतील तर लवकरात लवकर शासनाने यावरती लक्ष घालणं गरजेचं आहे. या लोकांसाठी, स्थानिकांसाठी सुद्धा अडचण निर्माणच होणार, कारण की शिवरस्ता बंद झाल्यानंतर दोन गावाचा संपर्क तुटेल. त्याचबरोबर समृद्धी महामार्ग जो ॲक्सेस कंट्रोल एक्सप्रेसवे असल्यामुळे एंट्री कुठेही आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्यामुळं या ठिकाणी MIDCने असेल किंवा सरकारने या ठिकाणी जे आहे ते मध्यस्थी करून हा तिढा सोडवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून हे इंटरचेंज बहुप्रतीक्षित आहे. बऱ्याच जणांना या ठिकाणाहून एंट्री करायची आहे, इथून समृद्धीहून प्रवास करायचा आहे, कारण की सर्वात जवळचं इंटरचेंज मानल्या जात आहे. त्याचबरोबर MIDCचा मालवाहतुकीचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून आपल्याला काय वाटतं याविषयी नक्की प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये कळवा. आणि या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबणार आहोत. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जर अद्याप सबस्क्राईब केलं नसेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला नक्कीच असेल, कारण आपण उन्हातान्हाचं फिरत आहोत. आता जरी हिवाळा असला तरी फेब्रुवारीमधला हा कामाचा अपडेट घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. उन्हाचा पण म्हणजे दुपारचा जो आहे टाईम फार ऊन लागतंय, आपण पाहतच असाल फोकस वगैरे <laughs> सूर्यनारायणाचं. चला तर मग या ठिकाणी थांबूया. व्हिडिओला लाईक जाता जाता करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.